उडान कोचिंग इन्स्टिट्यूट दिग्रस येथे सुरू. वर्ग सहावी ते दहावी पर्यंतच्या विद्यार्थ्यांकरिता सुवर्ण संधी. वर्ग दहावीचे क्लासेस वीस जून पासून, वर्ग आठवी व नववीचे क्लासेस सत्तावीस जून पासून, वर्ग सहावी व सातवीचे क्लासेस दोन जुलै पासून. दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक सत्राकरिता आजच आपला प्रवेश निश्चित करा. उडान कोचिंग इन्स्टिट्यूट, शिमला हाईट्स, नवीन बस स्थानक रोड, दिग्रस. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. Digras येथे दहावी व बारावीच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार होणार. पालकमंत्री नामदार संजय राठोड यांच्या हस्ते वीस जूनला अंश मंगलम येथे सत्काराचा कार्यक्रम. दिग्रसमधील वर्ग दहावी बारावी परीक्षेमध्ये ज्या विद्यार्थ्यांना पंच्याहत्तर टक्क्यापेक्षा जास्त गुण आहे अशा विद्यार्थ्यांचा कौतुक सोहळा अंश मंगलम जुना दारव्हा रोड येथे वीस जून दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता होणार आहे. प्रयत्नांची पराकाष्ठा करून अथक परिश्रमाने इयत्ता दहावी व बारावीच्या शालांत परीक्षेत पंच्याहत्तर टक्केच्या वर गुण प्राप्त करून उत्तीर्ण झालेल्या गुणवंत विद्यार्थ्यांना नामदार संजय राठोड यांच्याकडून दरवर्षी सन्मानित करण्यात येते. हीच परंपरा कायम ठेवत दिग्रस तालुक्यातील गुणवंत विद्यार्थ्यांचा कौतुक सोहळा मान्यवरांच्या उपस्थितीत आयोजित करण्यात आला आहे. या प्रसंगी गुणवंत विद्यार्थ्यांसोबतच पालकांचा सत्कार करण्यात येणार आहे. या कार्यक्रमात मृद व जलसंधारण मंत्री तथा पालकमंत्री यवतमाळ जिल्हा नामदार संजय राठोड यांच्या शुभ हस्ते विद्यार्थी व पालकांचा सत्कार होणार असून या कार्यक्रमास उपस्थित राहण्याचे आवाहन शिवसेना, युवा सेना, विद्यार्थी सेना, महिला आघाडी दिग्रस यांनी केले आहे. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.